मुळात पहिल्यांदा राजीव सरांचं अभिनंदन विश्वगुरूचे सगळे गुण त्यांच्यात लवकरच म्हणजे खूप कमी वेळामध्ये सगळे गुण त्यांच्याकडे आलेले आहेत म्हणजे विश्वगुरूने कसा अँगल पकडावा कशा पद्धतीने सेशन करावे हे अतिशय तंतोतंत गुण त्यांच्याकडे आलेले आहेत पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन नंबर दोन त्यांनी ज्या दोन गोष्टी सांगितल्या काँग्रेसच्या बाबतीमध्ये ते अतिशय चंबडके चुकीच्या सांगितल्या त्याचं कारण असं आहे की एक लक्षात घ्या उद्धव ठाकरे साहेब रश्मी ठाकरे साहेब रश्मीसाई ठाकरे आदित्य ठाकरे साहेब आणि संजय राऊत साहेब सगळे त्या ठिकाणी अनौपचारिक बैठकीसाठी गेलेले होते समोरच्या पहिल्या रांगेमध्ये त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती समोरचा स्क्रीन मोठा होता ज्या पद्धतीनं संजय राऊत साहेबांनी याच्यावरती खुलासा केला तो खुलासा राजू अंबारे साहेबांनी बघितला नाही एक लक्षात घ्या ठाकरे फॅमिली अपमान सहन करणारी नाही कदाचित राजू अंबाडे साहेब मुंबईत रास्त असताना त्यांना याच्याबद्दल माहिती आहे मला माहिती नाही राजू वाघमारे त्यांना मुद्दा मांडू दे मी तुमच्याकडे क्रॉसिंग साठी येते मला बोलू काकासाहेब कुलकर्णी तुम्ही मुद्दा मांडा मला बोलू द्या मला बोलल्यावर तुम्ही बोला मुळात जे अतिशय स्पष्ट बघते संजय राऊत साहेब तर किती स्पष्ट होते आपल्या सगळ्यांना माहित आहे आणि जर असंच अपमान घडला असत जे आता अपमान झाले ते बोलले असते मुळात यांची अवस्था अशी झाली आहे सौ चुहे खाजे बिल्ली चली हसको अशी यांची अवस्था झाली आहे आणि हे आता मात्र गप्पाशी शिपायला तयार झाली त्यामुळे ज्या तुम्ही अपमान केला त्या उद्धव ठाकरेंचा था, ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना तुम्ही त्रास दिलात ज्या पद्धतीने शिवसेनेचे दोन तुकडे तुम्ही केलात आणि तुम्ही आता सन्मानाच्या बाधा मारताय आणि तुम्ही काय तुम्हाला उपमान कोणाची द्यावी माणसाचे तर परिभाषेमध्ये ही उपमा देता येत नाही म्हणून असंविचारिक शब्द मी वापरणार नाही त्यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीनं तुम्ही चुकीचं या ठिकाणी माध्यमातन महाराष्ट्राला दिशा भरखवण्याचं काम करताय हे अतिशय चुकीत आहे नंबर दोनच्या बाबतीमध्ये संजय राऊत साहेबांनी सकाळी आज ब्रेक घेऊन त्याच्या मला बोलत्या मला बोलण्या बोला राजू असे साहेबांना माझी विनंती आहे माझा तुम्ही बोला संजय राऊत साहेबांनी सकाळी ब्रेक घेऊन जे सांगितलं ते अतिशय स्पष्टपणे सांगितलं त्यांच्या बाजूला कमल हसन साहेब होते त्यांनी असं सांगितलं की समोरची स्क्रीन बघण्यासाठी उद्धव साहेबांना त्रास होत होता उद्धव साहेबांना माझ्या माहितीप्रमाणे मणक्याचा त्रास आहे शारीरिक व्याधी त्यांच्या आहेत आणि ते दिसत नाही समोर डोळ्याला चष्मा आहे म्हणून ते बघण्यासाठी मागणी केले या अपमान झाला जर ही अपमानाची भाषा असेल तर मोदींनी एकनाथ शिंदेला दुसऱ्या सांगितलं मुख्यमंत्री असताना तेव्हा तुम्ही का बोलला नाहीत मोदीजींचा का निषेध केला नाही तेव्हा तुम्ही काही होते